K1 news Maharashtra Jintur. Parbhani शहर राष्ट्रवादी काँग्रेस आयोजित शालेय विद्यार्थ्यांच्याचित्रकला स्पर्धेस जोरदार प्रतिसाद. परभणी ता. .27. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज रविवारी शालेय विद्यार्थीसाठी भव्य चित्रकला स्पर्धेचे प्रथम महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले होते. आज रविवार 27 जुलै रोजी सकाळी 10 ते 1 वाजता व्यंकटेश मंगल कार्यालय, MIDC परिसरात आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा 5V ते 7V लहान गट व 8V ते 10V मोठा गट या दोन गटात मुले व मुलीसाठी स्वतंत्र होती. या स्पर्धेत विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश दिला गेला. मोठ्या गटातील प्रथम विजेता *1 आरुष सुनील माठोदे * यास 5100 रुपीज बक्षीस दिले. द्वितीय बक्षीस *2 अद्वैत अविनाश कंधारकर * यास 3100 रुपीज व तृतीय पारितोषिक *3 ओंकार गणेश लांडगे *2100 रुपीज. त्याचप्रमाणे मुलीमधून प्रथम 1 आर्या नरहरी काटे, द्वितीय 2 मृणाल मुरलीधर देशमुख, तृतीय 3 सिद्धी हनुमान रणय * यांना मिळाले. तसेच लहान गटातील मुलामध्ये प्रथम विजेता *1 प्रितेश जगन्नाथ खर्डे, द्वितीय 2 अतुल जाधव, तृतीय 3 आत्मज रंजिता चांदविले यांना मिळाले. मुलीमध्ये प्रथम बक्षीस 1 संहिता प्रवीण नाईक, द्वितीय 2 अदिती शिवानंद जमसेटे आणि तृतीय 3 समृद्धी लक्ष्मणराव गारकर * या मुलींना मिळाले आहेत. स्पर्धेत मूकबधीर विद्यालयातील मुलांनी सहभाग घेतल्याबद्दल त्यांनाही विशेष म्हणून प्रथम क्रमांक 1 अभिषेक चंदू गवारे, द्वितीय 2 शिवकन्या बर्डू चापके, तृतीय 3 अश्विनी नागोराव खिलारे यांना देण्यात आले. या स्पर्धेत सहभागी प्रत्येक विद्यार्थींना सहभाग प्रमाणपत्र देण्यात प्रताप भैया देशमुख, ज्ञानेश्वर नाटकर, नंदाताई राठोड, रोहन समाले, संजय कदम, शंकर भागवत, दीपक वारकरी, राजेंद्र वडकर, नगरसेवक पंजाब पतंगे, राजू शिंदे, बबन मुठे, चांदुराम बोराडे, बबन मकासरे इतर मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या चित्रकला स्पर्धेत जवळपास 1500 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेचे सूत्रसंचालन प्रा. रामेश्वर आवरगंड व आभार प्रदर्शन सुदाम तुपसुंदरे यांनी केले. तर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सुरेश काठे, सुरेंद्र रोडगे, सचिन पाचपुंजे, अनिल गोरे, सचिन सोनटके, रामदास कदम, माणिक भद्रगे, अकबर अली, मोईन खान, शमशू हाशमी, सय्यद असलम फौजी, विनोद कनकुटे, माही दांडगे, विनोद खरात, विजय धरणे, विजय काठे, रामभाव भवर, संकेत वाकले, वैभव शिंदे, सुरेश प्रधान, माणिक अशोले, शेख इक्बाल दावत, किरण लोखंडे, साजिद भाई, विद्या जोंठे, महादेवी स्वामी, प्रभा हटकर आदींनी प्रयत्न केले. K1 news Maharashtra Jintur, बाबा राज के साथ.
त्या वाढदिवसाच्या निमित्तानं परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शहरामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. पक्षाच्या वतीनं 7 दिवसाचा एक कार्यक्रम आखून दिलेला आहे. पक्षाच्या वतीनं जे कार्यक्रम आखून दिले त्याच्यात रुग्णाला फळ वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, मुलांना वह्या पुस्तके वाटप असेल, असे वेगळे विविध कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता महिला मंडळाच्या वतीनं आमच्या त्या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम झाला, फळ वाटपाचा कार्यक्रम झाला. आमच्या अल्पसंख्याकांच्या वतीनं बरेच उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. अकबरभाई असेल, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आणि योगच्या वतीनं देखील कटकडे साहेब आले त्या दिवशीच्या कार्यक्रमा विद्यार्थ्यांच्या वतीनं मुलांना बॅग आणि पुस्तके वाटप करण्यात आली. पण मध्यंतरी हे कार्यक्रम आखत असताना बऱ्याच जणांची मागणी झाली की बाबा परभणीमध्ये आपण हे जे कार्यक्रम होतात हे त्या त्या ठिकाणी आणि प्रत्येक पक्ष हा कार्यक्रम घेतो किंवा प्रत्येक नेत्याच्या बाबतीत असं फळ वाटपाचा, रक्तदानाचा कार्यक्रम होतो. परभणी फेस्टिवल मला वाटतं मी ज्यावेळेस महापौर होतो 2014 नंतर 15 नंतर फेस्टिवल झालंच नाही. आणि फेस्टिवल घेण्याचं कारण उद्दिष्ट त्यावेळेस जे आम्ही आखलं होतं की जे लहान मुलं असतील, म्हणजे लहान मुलापासून ते रिटायर्ड वयोवृद्धापर्यंत आपण त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या स्पर्धेचं आयोजन, वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची मेजवानी, वेगळे नाटक, ऑर्केस्ट्रा व सर्व सांस्कृतिक व्यासपीठ या परभणीकरांना उपलब्ध करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करत होतो. पण गेल्या 2015 नंतर आमची सत्ता गेल्यानंतर तिथं काही फेस्टिवल झालं नाही. मग त्यावेळेसची काही ते मंडळी मला भेटली की आपण हे तर कार्यक्रम करतच आहात, पण परभणीमध्ये फार मोठा खजाना आहे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात. मग चित्रकला असेल, वक्तृत्व असेल, वेगळ्या वेगळ्या बाबतीत खूप मोठे गुणवान विद्यार्थी आहेत. वयोवृद्धसुद्धा त्या ठिकाणी भजन असो का आणखीन याच्यामध्ये भाग घेतात. म्हणून एक आता आपण सुरुवात म्हणून का होईना अजितदादाच्या पक्षानं दिलेल्या व्यतिरिक्त हे कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी आज आयोजित केला होता, चित्रकला स्पर्धा. आपण जर बघितलं असेल की इतके लहान लहान मुलं पण त्याचा कला म्हणजे त्याची जी ज्यावेळेस ब्रश चालत होता त्यावेळेस तो वाख्यानाजोगा आहे. वेगळे वेगळे चित्र कोणी आम्ही 5-6 विषय दिले होते. आमचे नाटकर सर असेल, देशमुख साहेब असेल, सर्व त्यांची ह्याची जी टीम आहे चित्रकला स्पर्धेची, त्यांच्यामार्फत आपण हे सगळं आयोजन केलं होतं आणि त्यांनी यशस्वीरित्या या ठिकाणी तो कार्यक्रम पार पाडला. पण खऱ्या अर्थानं इथल्या ह्याच्या मुलामधला एक हुनर आमच्यासमोर आला, एक कला त्यांच्यामध्ये काय ते समोर आली. एक तर मी 2-3 चित्र माझ्या पाहण्यात आले की अजितदादाचा असा फोटो काढलाय तिने, मला वाटत नाही मी आतापर्यंत तसा फोटो अजितदादाचा पाहिला असेल मी.
इतका लहान मुलगा आहे तो, त्याला मला वाटतं प्रथम पारितोषिक भेटलं. तो त्या मुलाच्या बाबतीत किंवा दिवाळीच्या सणाचं मध्ये काय असलं पाहिजे ते काय कुठंतरी म्हणजे वेगळ्या वेगळ्या संकल्पना जे सहा आम्ही हे दिले ते विषय ते वेगळ्या वेगळ्या, मग फुटबॉलचं कोणी काढलं टीमचं, कोणी खो खोचं काढलं, वेगळे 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 दीप उत्सव काढले कोणी, म्हणजे वेगळे लाडकी, हा विशेष म्हणजे लाडकी बहिणीचे सुद्धा, लाडक्या बहिणीला जो आता सध्या युती शासन जे देत आहे, आमच्या आदितीताई तटकरे त्या मंत्री आहेत ह्याच्या महिला बालकल्याणच्या, ते सुद्धा विषय एवढ्या लहान मुलांना मला कसा माझ्या आईला भेटलेल्या पैशाचा मला कसा फायदा होता हे कुठं अधोरेखित करण्याचा किंवा चित्रित करण्याचा प्रयत्न त्या लहान मुलांनी केला आणि ते खरा वाखाणण्याजोगं आहे. म्हणून मी अजितदादा पवारांना, तटकरे साहेबांना, आमचे सगळे जे गेल्या आठवड्याचे बर्थडे झाले त्यांना सर्वांना आपल्यामार्फत वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि ह्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्तानं असेच वेगळे वेगळे कार्यक्रम आमचे सर्व सहकारी, मी आता कोणाचं काही नाव घेणार नाही कारण सर्व मग युवकचे असतील, आमचे आवरगण सर असतील, सर्वांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी केला. धन्यवाद.
प्रताप भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या चित्रकला स्पर्धेमध्ये परभणी शहरातील सर्व विद्यार्थी, ज्या काही शाळा होत्या त्या शाळेतील बहुतांश शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. भव्य अशी चित्रकला स्पर्धा या ठिकाणी आयोजित झाली आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख यांनी हा उपक्रम एकदम स्तुत्य असा राबवला आहे आणि आम्ही पण प्रताप भैयाच्या विनंतीला मान देऊन परीक्षक म्हणून अनेक वर्षापासून हे कार्य करत आहोत. मी चित्रकला महाविद्यालयामध्ये प्राचार्य असल्यामुळे मला या स्पर्धेचं सर्व नियोजनाचं एक अनुभव होता आणि ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जी काही टीम होते यांनी सर्वांनी सहकार्य केलं. तुम्ही हा जनसमुदाय बघितला होता, विद्यार्थी, पालक आणि सर्व जे काही चित्रकार रसिक असतील ते सर्व आज या भव्यदिव्य अशा चित्रकला स्पर्धेला उपस्थित राहिले होते. भैयांनी बक्षीस पण एवढी भरपूर दिली की आमच्या अपेक्षेच्या पुढे भैयांनी उत्तेजनार्थ प्राईजसुद्धा वाढवली आमच्या म्हणण्यानुसार आणि अशी भव्यदिव्य चित्रकला स्पर्धा आज परभणी नगरीमध्ये पार पडलेली आहे.